मुलांनो फुल वर्षूया, नवागत हा येत आहे, नवागत हा येत आहे. मुलांनो फुल वर्षूया, नवागत हा येत आहे, नवागत हा येत आहे. पक्ष्यांनो मंजूळ गाणे गा, भविष्य माझे येत आहे, नवागत हा येत आहे. मुलांनो फुल वर्षूया, नवागत हा येत आहे, नवागत हा येत आहे. आईच्या कुशीत लपलेला बाळा, आनंदी जीवना शिक तू ही शाळा, शिक तू ही शाळा. मेघांनो जलवर्षवारे, भविष्य माझे येत आहे, भविष्य माझे येत आहे. मुलांनो फुल वर्षूया, नवागत हा येत आहे, नवागत हा येत आहे. ओ दादा ओ ताई ओ आप्पा ओ माई, ओ दादा ओ ताई ओ आप्पा ओ माई, चिमणा हा तुमचा बाळा आमचा, बाळा आमचा. अक्षरांनो सोबत या रे, भविष्य घडूया बाळाचे, नवागत हा येत आहे. मुलांनो फुल वर्षूया, नवागत हा येत आहे, नवागत हा येत आहे. शाळेची वाट जीवनाची पाट, शाळेची वाट जीवनाची पाट, शाळेत येऊ द्या बाळाला खास, बाळाला खास. शब्दांनो सोबत या रे, बाळा माझा येत आहे, बाळा माझा येत आहे. मुलांनो फुलं वर्षूया, नवागत हा येत आहे, नवागत हा येत आहे.
आधी वंदू या भगवंता, आधी वंदू या भगवंता, मायभूमी भारत माता.
सर्वधर्म शांती समता, गुरुजन माता पिता, राष्ट्राचा पालन करता, निसर्ग अन्नदाता, वैज्ञानिक रक्षण करता, मातान भगिनी भ्राता.
स्मरु पुराण बायबल गीता, स्मरु पुराण बायबल गीता, आता गिरू एकच कित्ता, आता गिरू एकच कित्ता.
आळवूया गुणवत्ता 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 गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता,
गुणवत्ता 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 गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता.
बलवान गुणवान हो चारित्र्याची खाण.
बलवान गुणवान होऊ चारित्र्याची खाण, घेऊ सोबत तंत्रज्ञान, घेऊ सोबत तंत्रज्ञान, शिकवूया नीतिमत्ता.
गुणवत्ता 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 गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता,
गुणवत्ता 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 गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता.
प्रगत शैक्षणिक राष्ट्र, सरल झेपणार महाराष्ट्र.
प्रगत शैक्षणिक महाराष्ट्र, सरल झेपणार हे राष्ट्र. राष्ट्र बांधणी उत्कर्षा परशु पावन बुद्धिमत्ता.
गुणवत्ता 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 गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता,
गुणवत्ता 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 गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता.